नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे Ujwala Bharne आणि स्वागत करता तुमच्या माझ्या Ujwala Bharne Tech Marathi चॅनलमध्ये. तुम्ही जर गृहिणी असाल आणि तुम्हाला घरच्यांच्या मदतीच्या कारणामुळे किंवा छोट्या मुलांच्या कामामुळे तुम्हाला वेळ नसेल मिळत आणि तुम्हाला घराबाहेर नसेल पडता येत, पण तुम्हाला पैसे कमवायचे आहेत आणि आपल्या घरच्यांची मदत करायची आहे, पण तुम्हाला समजत नसेल की कशा प्रकारे तुम्ही मदत करावी आणि जर एकीकडे जर तुम्हाला कोणी हेल्प नसेल करत आणि कुठेही बाहेर पडायला मदत नसतील करत किंवा कुठलाही जॉब करायला कोणी मदत नसतील करत, तर तुम्ही कशा प्रकारे घर बसल्या स्वतःच्या क्षमतेने पैसे कमवू शकता आणि घरच्यांची मदत करू शकता, तुमच्या मुलाबाळांची मदत करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही कुठलाही कोर्स नसेल केला तरी पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच हेल्प होणार आहे आणि तुम्ही खूप सारे पैसे कमवून आपल्या घरच्यांची मदत पण करू शकता. मी आज सांगणार आहे की कशा प्रकारे आपण ट्रेडिशनल वेला प्रोफेशनल वे मध्ये कन्वर्ट करायचं. ट्रेडिशनल वे मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जसं सर्वांनाच येते की सिलाई, कढाई, बुनाई हे तीन जे काम आहेत ते आधीपासूनच आपल्या जीवनामध्ये लागून आलेले आहेत. आधीपासूनच लोक म्हणतात की सिलाई, कढाई, बुनाई आली तर सर्व काही आलं महिलांना, असे फारसे लोक समजतात. ते आज पण कुठे ना कुठे चालू आहे. तर त्या ट्रेडिशनल वेला आपण कशा प्रोफेशनल वे मध्ये कन्वर्ट करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला ट्रेडिशनल वे आहे की सिलाई. सिलाईला जर तुम्हाला साधी सिलाई येत असेल किंवा साधे ब्लाऊज शिवता येत असतील, साधे ड्रेस शिवता येत असतील, तर त्याचे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला बनवायचे आहेत. जेवढाही काही तुम्हाला स्किल येते तेवढीही स्किल तुम्हाला छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवून त्यांना इन्स्टावर, फेसबुकवर किंवा यूट्यूबवर अपलोड करायचे आहे. आता तुम्हाला वाटेल की आम्हाला काहीच येत नाही आणि मग आपण कसं काही कोणाची मदत न घेता अपलोड करायचं, याच्याने काही होते का? सोशल मीडिया आहे, जर आपण काही पब्लिक केलं तर काही होईल का? असं काही नसते. सोशल मीडिया आहे, बेस्ट ऑप्शन आहे आपल्याला आपलं स्किलला प्रमोट करायचं. आपण व्यवस्थितपणे जर व्हिडिओ बनवले आणि त्याला प्रमोट केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होतो आणि त्याच्यानी सुद्धा आपल्याला पैसे मिळतात. असं नाही की आपण अपलोड केलं आणि पैसे मिळत नाही. जर आपण चांगल्या प्रकारे प्रेझेंट केलं तर नक्कीच आपल्याला पैसे मिळतात. तर फारशा अशा महिला आहेत आजकाल आपल्या ट्रेडिशनल वेला प्रोफेशनल वेमध्ये कन्वर्ट करून खूप सारे पैसे कमवत आहेत. जसे की तुम्ही आता यूट्यूबमध्ये किंवा इन्स्टा एफ बीवर रील बघता, त्यामध्ये खूप सारे व्हिडिओ असे असतात की सिवन क्लासचे व्हिडिओ असतात. सिवन क्लासमध्ये तुम्हाला असे पण बघायला मिळतात की fancy dress, fancy blouse, fancy काही जे आता ट्रेंडिंगमध्ये जे मुली घालतात, बाया घालतात, तर किंवा अदर कोणी पण म्हणजे माणसं वगैरे पण घालतात, ते ट्रेडिशनल जे जे ट्रेंडिंगमध्ये आहेत ते आपल्याला बनवायचे आहे. जर तुम्हाला बनवता येत नसतील, तुम्हाला फक्त सिवन सिवन क्लास जरी येत असेल, स्टिचिंग करता येत असेल, तरी पण आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायचे आणि ते आपल्या स्किलमध्ये डेव्हलप करून आपण छान छान असे डिझायनर ड्रेस बनवून आपण व्हिडिओ बनवायचे आणि अपलोड करायचे. आणि डिझायनर वे डिझायनर ड्रेससुद्धा स्वतः घालून पण व्हॉट्सअपच्या स्टेटसमध्ये किंवा इन्स्टाच्या स्टोरीमध्ये आपण अपलोड करायचे. त्याच्याने काय होते, आपल्या ज्या स्किलला, आपला जो व्यवसाय आहे त्याला प्रमोशन होतो, आपल्या व्यवसायाचा प्रमोशन होतो आणि खूप सारे ऑडियन्स आपल्याकडे येतात, खूप सारे कस्टमर आपल्याकडे येतात आणि यूट्यूबचे जर स म्हटलं तर आपल्याला खूप सारे सबस्क्रायबर मिळतात. तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन ऑफलाईन पण पैसे कमवू शकतो. ह्या ट्रेडिशनल वेला आपण प्रोफेशनल वेमध्ये असं कन्वर्ट करायचं. आणि दुसरा आहे तर तो आहे ब्युटी पार्लरचा कोर्स. जर तुम्हाला ब्युटी पार्लरचा कोर्स पूर्णपणे येत नसेल तरी पण चालते. जर आपल्याला फक्त फेशियल येत असेल, थ्रेडिंग आणि मेनिक्युअर पेडिक्युअर जरी येत असेल तरी पण आपण बेस्ट वेनी हा काम प्रोफेशनल वेमध्ये करू शकतो. खूप सारे व्हिडिओ तुम्ही बघितले असाल आजकाल, सेल्फ मेकअप कसे करायचा, दुसऱ्यांचा मेकअप कसे करायचा, हेअरस्टाईल कसे करायचे, हे व्हिडिओ खूप ट्रेंडिंगमध्ये चालत आहेत. जर तुम्हाला सेल्फ मेकअप येत असेल तर त्याचे छोटे छोटे व्हिडिओ बनवा, दुसऱ्यांचा मेकअप असेल तर त्याचे छोटे छोटे व्हिडिओ बनवा, किंवा जुडा वगैरे बनवत असतील, हेअरस्टाईल करत असेल तर एकदम बेस्ट आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओ बनवा आणि आपल्या चॅनलमध्ये, आपल्या I D, आपल्या इंस्टावर, फेसबुकवर अपलोड करा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. फारसे पैसे तुम्ही घर बसल्या कमवू शकता. दुसऱ्यांची हेल्प कुठलीही घ्यायची गरज नाही. जर तुम्ही फॅमिली मेंबर्सला सांगितलं नसेल, फ्रेंड सर्कलमध्ये सांगितलं नसेल तरी पण चालतो. आपल्याला पब्लिकच मदत करते आणि जेवढे आपले दुसरे सबस्क्रायबर बनतात तेवढी आपल्या चॅनलला लवकरात लवकर रीच मिळते, आपला चॅनल लवकरात लवकर व्हायरल होतो आणि खूप सारे पैसे आपल्याला त्यामधून मिळतात. आणि तिसरा आहे तो म्हणजे कुकिंग. कुकिंग हा ट्रेडिशनल तर आहेच, पण त्याला प्रोफेशनल वेमध्ये आजकाल खूप साऱ्या महिलांनी कन्वर्ट केलेला आहे आणि आजच्या ज आजच्या जनरेशनमध्ये कुकिंगमुळे फारसे यूट्यूब चॅनल किंवा इंस्टावर कुकिंग चॅनल खूप व्हायरल होत आहेत आणि त्यामुळे सर्वात जास्त पैसे आजकाल महिला कमवत आहेत. जर तुम्हाला कुकिंग येत असेल आणि ट्रेडिशनल वेमध्ये असेल तर येत असेल तर एकदम बेस्ट. तुम्हाला चुलीवरचं जेवण बनवता असेल तर एकदम बेस्ट. जर तुम्हाला मातीच्या भांड्यांमध्ये जेवण बनवता येत असेल तर एकदम बेस्ट. तुम्ही खेडेगावात राहत असाल तर एकदम बेस्ट. कसं? कारण आजकाल तुम्ही खूप सारे रील वगैरे बघितलंच आहे, तर त्या रीलमध्ये जे खेडेगावातल्या महिला आहेत किंवा माणसं आहेत ते काय करतात, खेडेगावात किंवा जंगला वगैरेमध्ये व्हिडिओ बनवतात आणि ते काय करतात, पब्लिक अपलोड करतात. त्याच्याने ते खूप सारे व्हिडिओ आजकाल व्हायरल चालत आहेत. जे चांगल्या घरांमध्ये किंवा चांगल्या किचनमध्ये, मॉड्युलर किचनमध्ये व्हिडिओ बनवतात ते फारसे चालत नाही आहेत. पण जे जंगलामध्ये, शेतामध्ये जे व्हिडिओ बनवतात कुकिंगचे ते खूप सारे ट्रेंडिंगमध्ये आजकाल चालत आहेत. तर जर तुम्हाला मॉड्युलर किचन नसेल तुमच्याकडे, मॉड्युलर भांडे नसतील तरी पण सुद्धा तुम्ही आपलं कुकिंगचे चॅनल सुरू करू शकता आणि तुम्हाला जे तुमचं ट्रेडिशनल जेवण आहे तोच तुम्हाला बनवायचा आहे आणि लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. कारण सर्वांचे जेवण वेगवेगळे असते, सर्वांचे रीतिरिवाजी, परंपरा सर्वांच्या वेगवेगळ्या असतात. आपल्या ज्या असतात त्या दुसऱ्यांना माहीत नसतात. म्हणून आपल्यापासूनच, आपल्या परंप परंपरापासूनच, आपल्या जेवणापासूनच आपण स्टार्ट करायचे यूट्यूब चॅनल किंवा इंस्टावर वगैरे आणि अपलोड करायच्या. अशाने तुमच्या चॅनलला घर बसल्या तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता.
मदत करू शकता, आपल्या घरच्या व्यक्तींची, मुलाबाळांची मदत करू शकता, फारसे पैसे कमवू शकता. जर तुम्हाला तीनपैकी एक जरी स्किल येत असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बनवून पब्लिक करा. आपल्या ट्रेडिशनल वेला प्रोफेशनल वेमध्ये कन्वर्ट करा. तुम्ही आजपर्यंत एकही रुपया कमवला नसेल तरी पण तुम्ही ट्राय करा, नक्कीच तुम्हाला खूप सारी पैसे कमवायची संधी आता मी तुम्हाला सांगत आहे. त्या संधीला तुम्ही सोडा नको आणि प्लीज व्हिडिओ अपलोड करून फारसे पैसे कमवू शकता. तेही एकही इन्व्हेस्टमेंट न करता, घराबाहेर न पडता तुम्ही घरच्या घरी हे कामं करू शकता. जर तुम्हाला आयडिया आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला काही क्वेरी असतील, काही विचारायचे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला यूट्यूब चॅनल सुरू करता येत नसेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी सेपरेट एक व्हिडिओ घेऊन येणार आणि कशा प्रकारे आपण यूट्यूब चॅनल सुरू करायचे, कशा प्रकारे व्हिडिओ अपलोड करायचे, कशा प्रकारे व्हिडिओ बनवायचे, एडिट कसं करायचे, सर्व काही डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा जर तुम्हाला काही क्वेरी असतील तर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल ठेवा, कारण मी असेच नवीन नवीन टेक्स्ट टिप्ससाठी छोटे छोटे व्हिडिओच्या अंदर घेऊन येते. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.